काल झालेल्या अर्थसंकल्पीय बैठकीमध्ये बिहार आणि
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश या ठिकाणी केंद्र शासनाने भरघोस असा निधी दिला, परंतु महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली. याचं कारण या महाराष्ट्रामध्ये पवारसाहेब, सन्माननीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं असं लोकसभेमध्ये यश जनतेने दिलं. हा मनामध्ये रोष ठेवून महाराष्ट्रावरती केंद्र शासनाने अन्याय केला. अनेक ठिकाणी 50-50 हजार कोटी देण्याचं केंद्र शासनाने कबूल केलं, परंतु महाराष्ट्राला फक्त 7,000 कोटी वाटणीला आले. ही वस्तुस्थिती असताना मग महाराष्ट्रावरतीच अन्याय का, असा महाराष्ट्रातील जनतेचा <clears throat> सूर आहे किंवा त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून शरदचंद्रजी पवारसाहेब, त्याचबरोबर ठाकरे साहेब, त्याचबरोबर पटोले साहेब यांच्या सर्वांच्या वतीनं, या सर्व पक्षांच्या वतीनं आम्ही केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.